नमस्कार, मी पवार अभिजित, Mauli News परिवारामध्ये आपले सर्वांचे स्वागत. बीडच्या पैठण उजवा कालवा गेवराई तालुक्यात फुटला. तालुक्यासह गावांना पाणी टंचाईत पाणी वाया. जायकवाडी धरणात पाण्याची पातळी अत्यंत कमी झालेली आहे. परिणामी पाण्याचे स्रोत असलेल्या विहीर, बोरवेल यांच्या पाणी पातळीत देखील झपाट्याने घट झालेली आहे. जनावरे, शेती व पिण्याच्या पाण्यासाठी पैठण उजव्या कालव्यातून पाणी सोडण्यात आलेले आहे. मात्र कालव्यातील पाणी वितरिका फुटून वाया जाते. तर गुरुवार रोजी गेवराई तालुक्यातील तळणेवाडी गावाजवळ उजवा कालवाच फुटलाय. यामधून कित्येक पाणी वाया गेले. अचानक कालवा फुटल्याने जवळील शेती वस्तीवर खाली पाणी घुसले असल्याची माहिती आहे. कालवा फुटल्याने कालव्यातील पाण्याचा प्रवाह गुळज येथून बंद केला असल्याचे समजते. मात्र जलसंपदा विभागाचा कारभार पुन्हा एकदा चव्हाट्यावर आल्याचे पाहायला मिळाले. या बातमीचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सोमनाथ मोटेसह श्याम जाधव, बीड, गेवराई.
पुढे अरे हा सोना आडा.
तिकडे पाणी लांब जाईल ना मग.
काय जाईल, सगळे घर जाते ते आता.
गेले.
पैसे पैसे इकडे आणून ठेवा ना.
भाऊ, आपल्या वसात येत का पाणी?
भरणं.
हो, जास्त नाही.
कचा कचा दाबलं तर होईल.